नमस्कार, मी Aarti Sawant. आज मी तुमच्यासाठी रेसिपी घेऊन आलेली नाही आहे. मी आज फक्त तुमचे धन्यवाद करण्यासाठी मी हा आज व्हिडिओ बनवलेला आहे. शून्यापासून ते फोर चारशे एकोणतीस सबस्क्रायबर पर्यंतचा प्रवास खूप मोठा होता, खूप कठीण होता आणि मजेशीरसुद्धाही होता. आणि चारशे एकोणतीस सबस्क्रायबर झाले माझे काल, त्यासाठी तुमचे मनापासून धन्यवाद. माझ्या फॅमिलीचा पूर्णपणे सपोर्ट होता, माहेरचे सुद्धा आणि सासरचे सुद्धा. त्यांनी मला भरपूर प्रमाणे स-, सपोर्ट केला, त्यामुळे मी आज इथपर्यंत उभे आहे. आणि तुमच्या प्रत्येक जणांचे सबस्क्रायबरचे सुद्धाही मनापासून धन्यवाद. आज तुम्ही मी वेळा तुम्ही मला वेळात वेळ काढून मला माझी व्हिडिओ तुम्ही बघता, त्यासाठी मनापासून धन्यवाद. Shri Swami Samarth, bless you, thank you. असेच प्रेम तुमच्यावरचे माझ्यावर राहू दे. जरी व्हिडिओ दहा मिनिटाचा किंवा पंधरा मिनिटाचा किंवा सात आठ मिनिटाचा असला, पण पाठची मेहनत खूप सहा तासांची असते. तीन तास व्हिडिओ बनवण्यामध्ये प्लस एडिटिंगमध्ये तीन तास, त्यामुळे खूप पूर्ण दिवस जायचा. आणि प्लस उद्या काय बनवायचा व्हिडिओ तुमच्यासाठी खास टिप्स घेऊन, त्यासाठीही पूर्ण वेळ जायचा आणि तुमच्यापर्यंत पोचवणं हे माझं काम होतं. कारण का मी व्हिडिओ एक वाजता किंवा दीड वाजता असा मी पाठवायचे. शॉर्टसुद्धा एक वाजता आणि दीड वाज दीड किंवा दोन वाजता मी व्हिडिओ पाठवायचे, सेंड करायचे यूट्यूबला. आणि तुम्ही वेळ अस जमत असेल तेव्हा तुम्ही बघायचे. माझ्यासाठी खूप वेगळा टास्क होता, कारण का एक व्हिडिओ बनवण्यासाठी खूप कष्ट करावे लागायचे. पण काय काय जणांनी असे बॅड कमेंटसुद्धाही दिलेले आहेत आणि चांगले कमेंटसुद्धाही दिलेले आहेत. बॅड कमेंट मला मी पॉझिटिव्हने घेतले आणि पॉझि चांग चांगले कमेंट्ससुद्धा मी पॉझिटिव्हली घेतले. आणि बॅड कमेंटमुळे मला अजून शिकता आलं की हां, मला अजून इम्प्रूव्हमेंट करायचं आहे, हे मी लक्षात घेतलं. आणि गुड कमेंट्ससाठी मला दुसरा अजून व्हिडिओ बनवण्यासाठी ताकद मिळवायची मिळते. आणि सबस्क्रायबर वाढवा, तुम्ही जे कोणी सबस्क्रायबर केलेले आहेत व्हिडिओ पूर्ण बघून, त्यामुळे मला एक असं वाटायचं, अरे वा, मी किती चांगलं काम केलेलं आहे की तुमच्यापर्यंत सगळ्या गोष्टी मी पोचवलेल्या आहेत. त्यासाठी तुमचे मनापासून धन्यवाद. इतकं कारण का मी माझ्या मुलीला सोडून मग मी माझा व्हिडिओ एडिट करून तुमच्यापर्यंत पोचवायची, कारण का खूप मेहनत आहे या फील्डमध्ये. प्रत्येक फील्डमध्ये मेहनत असते आणि कष्टाचं फळ नक्की मिळतं हे मला कळलं. कारण का माझ्या ऑर्डरसुद्धाही असतात, मुलीला सोडणं आणणं, घरातल्या गोष्टीसुद्धा, प्लस यूट्यूब सांभाळणं, हे काही एवढं सोपं असं नाही आहे. तरी पण मला या फील्डमध्ये मी पहिल्यांदाच आली, कारण मला सहा महिने झाले या फील्डमध्ये मी यूट्यूबमध्ये आहे. जून एकवीस जूनपासून मी स्टार्ट केलेलं ते आत्तापर्यंतचे सहा महिने आणि सहा महिन्यात चारशे एकोणतीस सबस्क्रायबर मिळवणं आणि तेही कोणाकडे न मागता मेहनत केली, खूप सारी मेहनत केली, रात्र रात्र जागवली आणि या टप्प्यापर्यंत पोचली. जेव्हा चारशे सबस्क्रायबर झाले त्यावेळी खूप मोठा आनंद होता माझ्यासाठी, कारण का माझे लिटरली पाय दुखायचे उभं राहून, तासन तास उभं राहून, तरी ते मनात न घेता मला हा मला अजून काहीतरी नवीन करायचं, मला अजूनपर्यंत पोचायचं आहे हे ध्यानात ठेवायचे मी. माझा घावण्याचा व्हिडिओ खूप व्हायरल झाला, टू पॉईंट सेवन केपर्यंत पोचलेला आहे आणि बहुते बहुतेक सारे व्हिडिओ व्हायरल झालेले आहेत. तिळगुळाचासुद्धा, थालीपीठ भाजणीचंसुद्धा आणि थालीपीठ कसं करायचं ह्यासुद्धाही खूप सारे व्हिडिओ व्हाय व्हायरल केले आहेत आणि त्यासाठी तुमचे मनापासून धन्यवाद. माझ्या नवऱ्याचा चांगला सपोर्ट आहे, माझ्या मुलीचासुद्धा. ती जेव्हा मी मला व्ह्यूज यायचे नाही स्टार्टिंगला तेव्हा माझी मुलगी नेहमी बोलायची, नाही मम्मा करणार तू, तू कर, कधी ना कधीतरी येणार. हा मोठा सपोर्ट होता. सेकंड थिंग, तर तिच्या शाळेमधल्या काही काही मुली मला बोलायच्या की मी तुझे व्हिडिओ बघतात तुमचे वहिनी, तुझा आवाजच खूप छान आहे. ही कमेंट अशी पोच पावती मिळते ना आपल्या शाबासकीची, की सर्वात मनाला भरून जातं. मी या फील्डमध्ये मी कधीच ठरवले नव्हतं यूट्यूबमध्ये मी माझं अन्नपूर्णा चॅनल मी करीन करून, कारण माझ्या एक फ्रेंडने, नेबरने मला सांगितलेलं की तू तुझं जेवण खूप चांगलं आहे, तू यूट्यूबमध्ये तुझे व्हिडिओ घाल, व्हिडिओ टाक, असं तिने मला सांगितलेलं. पण मी पंधरा दिवस मी घालवले त्या गोष्टीसाठी. ती खूप वेळा बोलायची आणि माझ्या भावाने सुद्धा, चुलत भावाने सुद्धाही मला सपोर्ट केला, तू तू कारण का मी अन्ना जेवण मी ऑर्डर कधीच दिलेल्या नव्हत्या अगोदर. तीन वर्षापूर्वापासून मी हे जेवणाचं चालू केलं. नंतर पहिला कोकण बाजार, कारण का माझी फील्ड खूप वेगळी होती. मी अकाउंट असिस्टंट म्हणून मी काम करत होती. नऊ वर्ष मी अकाउंट असिस्टंट म्हणून मी काम केलं ॲज अ सेल्स डिपार्टमेंटमधून. नंतर प्रेग्नन्सीनंतर मी जॉब सोडला आणि त्यानंतर काही वर्षांनी मी कोकण वैभव स्टार्ट केलं. बहिणीचा सपोर्ट, वहिनीचा सपोर्ट, सगळ्यांचा सपोर्ट होता. आणि त्या कामात नंतर नंतर मी स्वतः पिठं विकत सुरुवात केली, पिठं द्यायला. तेही मला एका काकींनी खूप मला शिकवलं, त्यांनी पिठं कशी करायची. त्यांचा मोठा सपोर्ट होता. आज त्या नाही आहेत, आज देवाघरी गेल्या, पण त्यांनी जाता जाता मला खूप मोठी गोष्ट मला शिकवली. आजपर्यंत तुम तुमच्यापर्यंत मी ही गोष्ट मांडलेली आहे. थालीपीठ भाजण्याची रेसिपी आज त्यांचीच आहे. आज त्यांची मनापासून मी आभार आहे. आज त्यांनी मला शिकवलं म्हणून मी आज तुमच्यापर्यंत पोहोचवलेले आहेत रेसिपी. पण मी एक प्रत्येकाला सांगेन की खूप मेहनत करा, खूप मेहनत करा.
जेव्हा आपण खूप मेहनत केल्यावर जे आपल्याला फळ मिळतं ते खूप आनंददायक मिळतं. मी खूप कष्ट करत गेले, खूप खूप प्रमाणात, म्हणजे रात्र-रात्रही जागवलेले आहे. रात्री रात्री मी तीन वाजेपर्यंत व्हिडिओ एडिट सगळ्या गोष्टी, कारण का एडिट करणं हे सारं काही सोपं नसतं. हे सगळं काही मीच करते यूट्यूबचं आणि यूट्यूबचं युट्यूब व्हिडिओ बनवणं, स्वतःचा आवाज पर्सनली आणि प्लस व्हिडिओ एडिट करणं, शॉर्ट एडिट करणं, गाणं कसं कोणतं सूट होईल त्यापासून ते सगळ्या गोष्टी ते मीच करते. त्यामुळे खूप वेळ लागतो एडिट करणं, कारण का तुमच्यापर्यंत पोचवणं हे एकदम योग्य द्यावं लागतं. फॅमिलीचा सपोर्ट हा फार महत्त्वाचा आहे, त्यामुळे आपण कोणतीही गोष्ट करू शकतो आणि मेन म्हणजे आपली जिद्द ही महत्त्वाची असते. तुमच्या तुम्ही कोणत्याही फील्डमध्ये असाल आणि तुम्हाला जी गोष्ट मनापासून आवडते ते तुम्ही करा, नक्की तुम्हाला यश मिळेल. कारण का मला कुकिंगमध्ये फार आवडतं, त्यामुळे मी मी जीव तोडून मी करते. कारण का मी जॉबला जाऊ शकत नाही, कारण का माझी लहान मुलगी आहे, त्यामुळे तिला सोडून मी जॉब करणं हे मला काही योग्य वाटत नव्हतं, म्हणून मी या फील्डमध्ये आली. तुमचे मनापासून धन्यवाद. श्री स्वामी समर्थ bless you. असेच प्रेम माझ्यावर राहू दे आणि माझे प्रत्येक व्हिडिओ आवर्जून बघा, वेळात वेळ काढून बघा, कारण का तुमच्या एक सबस्क्रायबरमुळे माझ्या मेहनतीचं फळ मला नक्की मिळतं की अजून दुसरा व्हिडिओ बनवण्यासाठी. त्यामुळे माझ्या अन्नपूर्णा चॅनलला सबस्क्राईब करा. Shri Swami Samarth bless you, God bless you, thank you. आणि मला नक्की सांगा मी कोणत्या टायमाला व्हिडिओ तुमच्यापर्यंत पोचवू, मला टायमिंग सांगा आणि त्या टायमानुसार मी प्रत्येक व्हिडिओ मी सेंड करत जाईन. Thank you. आणि ही आमची मनी आहे, मनी. हे बघा, हिचं नाव राणी आहे, राणी. म्याव म्याव करत असते.